उत्तर गोव्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून म्हापसा मार्केटचा नावलौकिक आहे. पण याच मार्केटच्या सबयार्डात काही व्यापारी पैसा कमवण्यासाठी लोकांच्या जीवावर उठल्याचं वारंवार समोर येत आहे. त्यामुळं मार्केटमधून फळं विकत घेताना ग्राहकांनी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. या सबयार्डात घातक रसायनात फळं पिकवली जात असल्याचं उघडकीस आल्यापासून अन्न व औषध प्रशासनाची यार्डावर करडी नजर असते. त्यामुळे हे व्यावसायिक आता वापरात नसलेल्या शहरातील जुनाट इमारतींमध्ये या फळांना विषारी रसायनं वापरून पिकवत असल्याचा संशय बळावला आहे. अशीच एक माहिती मिळाल्यानंतर म्हापशाच्या पेढे भागात FDAच्या पथकानं छापा टाकून हा प्रकार उघडकीस आणलाय. या छाप्यात विनावापर असलेल्या एका इमारतीमध्ये आंबे पिकवण्यासाठी ठेवण्यात आल्याचं दिसून आलं. अशा रोगाट वातावरणात फळं पिकवण्यावर बंदी असताना देखील इथं चोरट्या पद्धतीनं फळं पिकवली जात होती. याच ठिकाणी संशयास्पदरित्या 2 कॅन सापडले आहेत. या वस्तू आणि आंब्याचे नमुने पथकानं प्रयोगशाळेत पाठवले आहेत. शिवाय ही वास्तू सील करण्यात आली आहे.
फ्रेंडान एक बारीकशी टिप्स मेळ्ळी की बाबा म्हापशान खंय तरी आंबे हें करता. आमकां दिसलें की आमी यार्डान आमकां खबर आसा की आमी एवरी टायम वता आनी थंय सॅम्पल्स घेता. आतां अशें करून आयलें की यार्डान ते लोक पिकयनासतना ते आपले गुदांव शिफ्ट करून दुसरे कडेन खंय तरी पिकयता. सो त्याच हितून आमी हांगा पेड्यान आयिल्ले आसा. आमच्या बरोबर रेजिस्ट्रेशन ऑथॉरिटी श्री राजाराम पाटील आसा, लेनीन डिसा आसा, म्हाजे कलीग नवसीन मुल्ला आनी संदीप शेळके. आमी शिवोलच्यान हांगा आयले आनी पेड्यान कळून चुकले की हांगा पळयता जाल्यार एक कोण तरी यार्डांतलो मनीस तेजो गुदांव म्हापशा आसा, म्हणजे शॉप आसा तेजें, आनी तो हांगा पिकयतालो. दोग जाण आसा ते, एक सकयल ह्या घरान तुमकां दिसता पळय हें घर, हे कंडिशनान सकयल एकट्याचें गुदांव आसलो आनी वयर एकट्याचो गुदांव आसलो. जेन्ना आमी ओपन करून पळयलो सकयलो गुदांव, थंय मँगोचे कांय नासले, आंबे नासा कांय ना, पण जे परिस्थितीन ते पिकयताले थंय बॅट्स जे आमी कितें हें म्हणटा पळय पाखे ते भितर आसा. आनी ह्या कंडिशन आमी ताका सांगलां हेज्या फुडें आनी हांगा पिकोवपाक मेळचें ना, ताका आमी नोटीस दिल्ली आसा. जेन्ना वयलो गुदांव ओपन करून पळयलो पळयता जाल्यार थंय सगळी कडेन जे मलिका मँगोज आसा ह्या सिजनाक मेळटा पळय, जे यार्डान विकता ते सगळे फूल गुदांव, 4 गुदांव भरलेले आसा. आमकां अशें दिसलें की हे कशें तरी सस्पेक्टेड आसा, त्या कारणान आमकां एक कॅन मेळ्ळो आसा उदकाचो, तोय आमी घेतला आनी तो आमी सॅम्पलिंगाक धाडटले. आनी 4 जे हे आसले गुदांव आसले पळय ते 4 गुदांवांतली 4 तरेची सॅम्पल्स आमी काडलेली आसा आनी आमी लॅबान ती आयच्या आयज धाडटले आनी तांकां सांगलां ऑन प्रायोरिटी बेजीस तो रिपोर्ट दिवचो म्हणून, कित्याक आनी तो पर्यंत आमी आमचे हे कोण गुदांवचो ओनर आसा ताका सांगलां की बंद दवरा म्हणून. आनी ही कारवाई न्हू अशी चालूच उरतली. सर्विलन्स ड्रायव्ह एक FDAची कारवाई अशें लोकांनी चिंतचें की आमी कोणाक हार्म करपाचें ना. आमचें फक्त एकूच मोटो आसा की सगळ्या गोंयच्या लोकांक होलसम अँड हेल्दी फूड खावोवचें, इतलेंच आसा. लोकांनी चिंतपाचें ना की FDA येतले मागीर चॅक करतले, तेज्या पयलीं तेंच्यांनी आपले सगळ्यांचें किचन साफ दवरचें.
दरम्यान एका महिन्यापूर्वी रसायनांमध्ये केळी पिकवणाऱ्या नूर मुहम्मद या व्यापाऱ्यावर कायमची बंदी घालण्याची प्रक्रिया FDAनं सुरू केली होती. कारण 9 जून रोजी त्याच्या गोदामातील 1.5 टन केळी सील करण्यात आली होती. पण व्यापाऱ्यानं रात्रीच्या काळोखात गुपचूपपणे सील तोडून केळी गायब केली होती. या प्रकरणी म्हापसा police स्थानकात तक्रार दाखल झाल्यानंतर हा व्यापारी FDAच्या कारवाईवर चांगलाच भडकला होता.
अरे शैम्पल लेके गया, हम सॉरी बोला उसको, साहब को.
पर जो डिटेन किया था वो रखना चाहिए, तो वो आपने क्यों लेके गए फिर?
अरे वो ऑर्डर लिया था, मैं देने का ही बोला, सॉरी बोला साहब को, सॉरी साहब ऐसा नहीं, भट्टी लगा के रखता है, ऐसा बोला था, पर मानता नहीं.
पर अलाउ नहीं है ना वैसे?
नहीं, अभी देख मैं दूसरे का खर्चा में डूबा हुआ है, ऋण पावंक जाय, ऋणकारी जावन कशें राखतलो का फाशी लावन घेवपाचें? शेतानसून लोकांक का बेश्टे उखलून दिता आमकां? शेतकरी पांय घालूंक दिवचे ना शेतान. शेतकरी हा पळय ते वर्साचे 12 म्हयने कश्ट करून आसता, ते कितें आमकां फुकट काडूंक दिना, फातर लायतले टायराक. हे 10 रुपया सोडिना, आमी सगळे फारीक करून हाडचे पडटा, वाटीक सगळे रस्त्यार पयशे वांटून येवचे पडटा. गोंयान फुकट येना. RMC काडटा 800 900 हजार रुपया आनी प्लस police टोल लावन बसलेले आसता, नायट फी. कसले म्हणून संवसार हिंगा असली फ्रूट विकता, हे 7 फूट वयर लागता झाडान, हे फ्रुटाचेर हेंची फायट कसली?
फ्रुटाचेर अशें न्ही, पण
ना फ्रुटाचेर येयली, बनानाचेर फाटल्यान. आनी हे आतां वर्सां 15 वर्सां जाली आतां आमकां अशेंच टेन्शनान घातला. 15 3-3 टन व्हरून गणेशपुरीन उडयले. एक गाडी अनलोडींग जाली, पुरती गाडी घेवन गेले. तेन्ना आमकां कोण एक पयसो रीण दिता हांगा? आमकां 100 सलाम मारचे पडटा 500 रुपया कोणा कडेन घेवपाक जाल्यार. आमी कशे दीस काडपाचे सांग? इतले वर्सां आमी हांगा गुलामगिरी केले, लोकांक खावयले, कांयच अर्थ ना. इतले मेहनत करून कांयच अर्थ ना. फक्त AK-47 जाला संवसार आमचो. एक दीस तरी स्टॉक जाले दुसरो कस्टमर घेवचो ना, कलर डावन जाता. एका दिसाचो कलर तो. लोकांच्या दारान दारान भोंवन आमी हात पांय पडून हाडटा गाडी भरून. बेश्टी दिता कोण? आपल्या हातींतले कोण 10 रुपया सोडिना. मागीर आमी हांगाच्या सरकाराक 2000 रुपया दिसाक खर्च करता, मागीर मानाय आसा तेका 5000चे. इतले सगळे आमचे कॅपेसिटी आमी रगत घाणून आमी लोकांक खावयता, आहार संपन्न करता.
एकंदरीत म्हापशातील अशा व्यापाऱ्यांची मानसिकता बघितली असता ग्राहकांनी सबयार्डातील फळ विक्रेत्यांकडून फळं घेताना सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे, हेच पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.